नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी मांडा टिटवाळा व परेश गुजरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सवाचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे उद्योग आघाडीचे प्रदेश सरचिटणीस परेश गुजरे यांच्या वतीने निमकर नाका येथे करण्यात आले होते. यामध्ये कल्याण डोंबिवली परिसरातील तब्बल 50 गोविंद पथकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. एकापेक्षा एक असे सुंदर मानवी मनोरे त्यांनी रचले होते. सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला सन्मान चिन्ह व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. तसेच प्रथम क्रमांकाचा मान मानाची दहीहंडी मांडा टिटवाळा येथील राजेशाही गोविंदा पथक यांनी पटकावलाय. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक देण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान किरण गुजरे, राजन गुजरे, कौस्तुभ गुजरे, शैलेश देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आलाय. दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, भाजपचे टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर, गजानन मडवी, वॉर्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोठे, अमोल केदार, संतोष शिंगोळे, स्वप्नील पाठारे, विजय तांबोळी, विवेक पुराणिक, महेश जाधव, संजय अडांगळे, भूषण जाधव, प्रसाद तरे, दिलीप तरे, घोलप सर, रिपाईचे टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, दिलीप भोईर, मनसेचे मिलिंद सावंत, काँग्रेसचे राजेश दीक्षित, यशोदा पाटील, रीटा सिंग, शैलेश गिरी, ब्रिजेश पांडे, मनीषा केळकर, स्वप्ना दीक्षित, श्यामकुमार गिरी, यामिनी चव्हाण, जयराम भोईर, विनया लेले, वैभव खिस्मतराव, विशाल खिस्मतराव, अनिरुद्ध राणे, संदीप पाटील, विलास पाटील, विलास शेळके, जिगा यासा मॅडम, प्रीती दीक्षित, रेखा चौधरी यांच्यासह मांडा टिटवाळा परिसरातील नागरिक तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खास आकर्षण म्हणून बिपिन म्हात्रे यांचा गाण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. एकूण बक्षिसे 1,11,000 रुपयांची ठेवण्यात आलेली होती. Bureau report, Titwala news, Titwala.
Dahihandi उत्सव म्हणजे संस्कृतीचा, परंपरेचा असा दुहेरी संगम असा सोहळा मांडा टिटवाळ्यामध्ये प्रथमच आपण आयोजित केला होता. भारतीय जनता पार्टी व परेश गुजरे फाउंडेशन यांच्या वतीने कालचा सोहळा आपण आयोजित केला होता. या सोहळा आयोजित करण्यामागचं कारण असं की आज आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दहीहंडीचा उत्सव साजरा होतो. मुंबईमध्ये त्यामध्ये सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात जर का हा उत्सव साजरा होत असेल तर आपल्या मुंबईमध्ये होतो. पण असं असतानाही आमच्या टिटवाळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात दहीहंडीचा उत्सव आजपर्यंत साजरा झाला नव्हता आणि त्यामुळे आमच्या टिटवाळकरांना देखील या दहीहंडीचा आनंद घेता यावा या कारणानेच आपण कालचा मांडा टिटवाळ्यातील सर्वात मोठी दहीहंडी एकूण पारितोषिक 1,11,111 हे ठेवले होते व या उत्सवामध्ये अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. यामध्ये जवळजवळ 40हून अधिक गोविंदा पथक काल सहभागी झाले होते व मांडा टिटवाळ्यातील सर्व नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि या दहीहंडी उत्सवाला काल एक वेगळंच असं महत्त्व मांडा टिटवाळ्यातील नागरिकांमुळे आलेल्या गोविंदा पथकांमुळे निर्माण झालं. त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो.
कुठल्या जे गोविंद पथकाने आपलं शेवटचं?
राजेशाही गोविंदा पथक मांडा टिटवाळा यांना काल आम्ही मानाची दहीहंडी 2025 याचा मान दिला होता. तर राजेशाही गोविंदा पथकाला हा मान काल आम्ही दिला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.